श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत तर ते म्हणजे बघा, उद्या आहे आठवी माळ, देवी कात्यायनी देवीचे पूजन करायचे आहे आपल्याला. ही देवी भक्तांच्या सर्व मनोकामना, शत्रूचा नाश करणारी आणि जीवनात सुख समृद्धी आणणारी आहे. महिषासुराचा वध करणारी तिला कात्यायन ऋषीची कन्या मानले जाते. आता उद्या बघा, शुभरंग जर म्हणताल तर उद्याचा शुभरंग आहे बघा मोरपंखी. उद्या आहे एकोणतीस सप्टेंबर, वार आहे सोमवार आणि आपल्याला देवी कात्यायनीची पूजन करायचे आहे. आणि बघा, आपल्याला नैवेद्य जर म्हणताल तर आपल्याला मध आहे आणि फुलांची माळ आपल्याला अगदी नारंगी फुलाची किंवा मग झेंडूच्या फुलाची जरी आपण माळ दाखवली तरी देखील चालेल. मध किंवा मग गुळापासून बनवलेला कोणताही पदार्थ आपण देवीला प्रसादामध्ये दाखवला तरी देखील चालेल. आता आपल्याला देवीचा जर मंत्र म्हणताल तर आपल्याला ओम देवी कात्यायने नम, ओम देवी कात्यायने नम या मंत्राचे आपल्याला पठण करायचे आहे आणि उद्याची जी माळ आहे ती आपल्याला पूजन करायचे आहे. अगदी सहज आणि पटकन शक्य होईल असं आपण पूजेबद्दल जाणून घेतलेलं आहे. तसेच देवीबद्दल देखील आपण जाणून घेतलेलं आहे. आता कात्यायनी हे महादेवीचे एक रूप आहे, जी महिषासूर या राक्षसाचा संहार करण्यासाठी प्रकट झाली होती. तिला महिषासूर मर्दिनी असे देखील म्हटले जाते. नवरात्रीच्या कात्यायनी देवीची पूजा केली जाते. या पूजनामुळे बघा भक्तांच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात, शत्रूंचा नाश होतो आणि जीवनात सुख समृद्धी प्राप्त होते. अविवाहितांच्या जीवनातील अडचणी दूर होतात असे देखील म्हटले जाते. तर आपण आजच्या या व्हिडिओमध्ये तसेच बघा, तुम्ही कर्दळीच्या फुलांची माळ देखील देवीला अर्पण करू शकता. मंत्र, नैवेद्य, माळ याबद्दल आपण अगदी सविस्तररित्या जाणून घेतलेले आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.